आज या ठिकाणी उपस्थित रस्त्यावर उतरलेली ही सर्वसामान्य जनता आणि त्या जनतेला उतरवण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला अशी ही श्रमजीवी संघटना. मला वाटतं श्रमजीवी संघटना ह्या नावाचा उल्लेख करायचा झाला तर खऱ्या अर्थाने अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जागृत असणारी अशी ही संघटना म्हणजे श्रमजीवी संघटना. आणि या श्रमजीवी संघटनेने जेव्हा हे आंदोलन जाहीर केलं, अनेकांच्या पोटसूल सुटला असेल, अनेकांना पोटसूल सुटला, कारण श्रमजीवी जेव्हा रस्त्यावर उतरते त्यावेळेस ती आपल्या मागण्या असतील, आपला हक्क असेल, या जोपर्यंत निर्णय हातामध्ये येत नाही तोपर्यंत श्रमजीवी संघटना कुठल्याही पद्धतीचा माघार घेत नाही. ही आजपर्यंत असलेली श्रमजीवीची ख्याती. राजू भाऊ, तुम्ही भाऊ कल्पेश, काल एक सोशल मीडिया हा नावाचा विषय आपण जर का प्रत्येकाने बघितला, सोशल मीडियावर अनेक जण इथे उभे असलेले प्रत्येक जण आपण व्यक्त होत असतो. मीडियातले पत्रकार असतील, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रत्येक जण आपला रोष व्यक्त करतो. का रस्ता आणि त्याची अवस्था. जेव्हा हा आजचा आंदोलनाचा विषय आला, एक आद्य कर्तव्य प्रत्येकाचं असतं की मी ह्या आंदोलनाचा एक धागा होऊन खालीचा वाटा का होईना, मी सोशल मीडियावर बोलतो, माझ्या मर्यादित ग्रुप पुरती बोलतो, मी सोशल मीडियावर बोलतो, माझ्या मर्यादित मित्रमैत्रिणींपुरती बोलतो, माझ्याकडे असणारे नंबर जे काही असतील 100, 500, 1000 या लोकांपर्यंत मी पोहोचू शकतो. पण या माध्यमातून जेव्हा रस्त्यावर उतरून जेव्हा आपण आपली भावना व्यक्त करू, आपला खेद व्यक्त करू, त्यावेळेस या प्रतिक्रिया नक्कीच याचे पडसाद शासनापर्यंत पोहोचतील, प्रशासनापर्यंत पोहोचतील. आणि अशा पद्धतीच्या या आंदोलनाला आपल्या सर्वसामान्य जनतेने किती सहभाग द्यायला पाहिजे होता. अरे हे आंदोलन जर का बघायला गेलं तर हे फक्त एकट्या श्रमजीवीचं आहे का? खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर हा लढा त्यांच्या एकट्यासाठी आहे का? हा त्यांच्या अस्तित्वासाठी आहे का? मला वाटतं श्रमजीवी इतकी कमजोर आणि नबली नसेल की त्यांना ही आंदोलन करून पुन्हा त्यांचं वातावरण गरम करून त्यांना त्यांचं अस्तित्व दाखवावं लागेल. हा लढा आपल्यासाठी आहे, हा लढा त्यांचा सर्वसामान्यांसाठी आहे, पण सर्वसामान्य नागरिक म्हणून आपली जबाबदारी नाही का? खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर आज त्या सर्वसामान्य नागरिकांनी तुडुंब पाहिजे होतं का? ही सर्वसामान्य नागरिकांची आजची असलेली हेलसांड, रस्त्याची अवस्था बघतो आहोत. साध्या रस्त्याने जर का आज बघायला गेलं तर त्या ताई चालेल बघा, पायवाट काढताना आपल्याला जर का नाकीनऊ येत असतील, बाईक चालवताना नाकीनऊ येत असतील, फोर व्हीलर, अहो बाकी तरी सर्वसामान्य जनतेने चालायचं कसं आणि राहायचं कसं? मुद्दे अनेक आहेत. जर का बघायला गेलं तर रस्ता आणि याची अवस्था, अवस्थेवर बघायला गेलं तर याचा दिवस पूर्ण पडेल.
म्हणजे बोलायला गेलं तर यांच्याबद्दल काय कमी? ही अवस्था का आणि कशासाठी? मला वाटतं अनेकांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलंय. मला माझ्या बुद्धीला पटणारं, मला जे वाटणारं ते या ठिकाणी काही थोड्या प्रमाणात मी फक्त या प्रशासना, शासन आणि राज्यकर्त्यांना फक्त विचारू शकतो. मी कोणी मोठा नेता नाही, मी कोणी मोठा स्वतःला समजणारा एखादा पुढारी नाही. मी सर्वसामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी मला वाटतं मला बोलायचं आहे आणि ते बोलण्यासाठी या ठिकाणी मी नक्कीच आवर्जून उपस्थिती नोंदवली. का तर आपल्या आपल्या भावना, आपलं मत व्यक्त करायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी आज उपस्थिती नोंदवली पाहिजे. अहो, रस्त्याची अवस्था बघितली तर ही रस्त्याची अवस्था आज दयनीय का आणि कशासाठी आणि कोणासाठी, याला जबाबदार असतात. रस्ता जर का तुमच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या ठेकेदाराला देताय, त्या ठेकेदारावर जर का तुमचा अंकुश ठेवण्यासाठी तुम्ही अधिकारी नेमले, अधिकाऱ्यांना जर का ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव नसेल, अधिकारी जर का ह्या गोष्टीला पुढे घेऊन जात नसतील तर त्यांच्या नाकाच्या मुसक्या आवळण्यासाठी जे असतात ते लोकप्रतिनिधी. पण हे लोकप्रतिनिधी आहेत कुठे? आणि जर का तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीचा हा जो आव आता तुम्ही स्वतःला आमदार, खासदार, इतर लोकप्रतिनिधी म्हणून समजत असाल तर याची जाणीव, तुमची कर्तव्याची जाणीव जर का तुम्हाला नसेल तर तुम्हाला म्हणायचं कसं लोकप्रतिनिधी? हे बोलण्याचा मला अधिकार याचा आहे, कारण ज्या लोकप्रतिनिधींना मी बोलू शकतो त्यांना मतदान केलेला मी सुद्धा एक मतदार आहे. आणि त्या मतदानाच्या अधिकाराने मी आज हे बोलतो की आमदाराला हे समजायला पाहिजे, खासदाराला हे समजायला पाहिजे. अरे प्रशासन चालवण्याची धमक ही कोणाच्या मध्ये असते तर लोकप्रतिनिधीमध्ये असते. लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे? यांनी येऊन घमेली उचलायची, यांनी येऊन चिखल टाकायचा. रात्री 1 वाजता या आंदोलनासाठी मला माहिती आहे ठाण्यावर उद्या मी पोहोचू शकत नाही. मी 1 वाजता ज्यावेळेस येत असताना इथे प्रमोद सरांच्या, डॉक्टर प्रमोद सरांच्या समोर गाड्या खाली होतात, चिखल आणून टाकतात. ज्या ठिकाणी 4-10 गाड्या नाही तिकडे चिखलाचा ढीग कसा जागेवर जमा होतो. म्हणजे ही काय भूमिका झाली? अरे तुमच्याकडे खदानी आहेत, इथे मला सांगावं ह्या तालुक्यात खदानी किती चालतात, आपल्याच विभागात खदानी किती आहे? एक अभ्यासपूर्ण विषय फक्त बघायचा आहे आपल्याला. ते सोडा, अधिकारी आणि जर का ह्या म्हणजे जर का प्रशासन मधून जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसील असतील, सर्कल असतील, तलाठी असतील, ह्या प्रशासनाला जर का यांनी ठरवलं, यांची मानसिकता, इच्छाशक्ती जर का असेल तर इच्छाशक्तीच्या जोरावर हे काय करू शकत नाही मला सांगा. जर का एखाद्याच्या मुसक्या आवळायच्या असतील तर सगळं प्रशासन. मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगतो, मी नाव पूर्ण ओपन सांगत नाही, पण एक गावातला एक असा किस्सा झाला की जिकडे फॉरेस्टची लँड कलेक्टर आपले माननीय कलेक्टर बोडके साहेब जाता जाता, पुरावा असेल माझ्याकडे तरच मी बोलणार, जे बोलणार ते सत्यतेवर बोलणार. मला एकच म्हणायचंय, जर का एक फॉरेस्ट लँड शोधताना तुम्ही एका आठवड्यामध्ये, बघा विषय गांभीर्याने सगळ्यांनी ऐकून घ्या, एका आठवड्यामध्ये जी वर्षानुवर्ष लँड दिल्यावर जर का फॉरेस्ट लागले, हे तुम्हाला माहिती आहे. फॉरेस्ट हा मुद्दा तुम्हाला एक उदाहरण देतो फक्त आणि विषयाकडे येतो. तर ज्या वेळेस प्रशासन एक नोटीस काढतो, अधिकारी तुमचा फॉरेस्ट डिपार्टमेंट पासून RFO, DFO, collector, प्रांत, तहसील, तुमच्या सर्कल, तलाठी या एका आठवड्यात पंचनामे करून जर का तिकडे पोहोचवत असतील, अशा वेळेस तुमची यंत्रणा जागृत होते. म्हणजे एखाद्या मुख्यमंत्र्याच्या ताफ्यामध्ये किंवा मुख्यमंत्र्याचं काहीतरी आणलेलं काम आहे आणि ते काढण्याचं तातडीने आदेश आला आणि प्रशासन कामाला लागले. अशा पद्धतीचा जेव्हा खेळ चालू होता तो उघड्या डोळ्याने बघितलेला आहे. सगळ्याचे पुरावे जर का पाहिजे असतील तर पुरावे देणार. मग ही जेव्हा परिस्थिती शासन तेव्हा जागृत होते. एखाद्या अधिकारी, एक कलेक्टर जर का कलेक्टर साहेबांनी जर का आदेश दिले, प्रांत दिले, तहसीलदारांना इकडे जर का आज मला बोलावं, ह्या अंबालीपासून आपण पकडा, भिवंडी पुढे सोडून द्या, अंबाली ते वाड्यापर्यंत किती गाव आहे पत्रकारांच्या माहितीनुसार?
18 किलो.
किती गावं असतील? या प्रत्येक गावातला जर का तुमच्या माझ्यासारखा एक ठेकेदार असेल, अजून कोणी असेल ज्यांच्याकडे समजा तुमच्याकडे आज माझ्याकडे जेसीबी असेल, याच्याकडे जेसीबी असेल, त्याच्याकडे गाव जर का काढली, यंत्रणा जर का राबवायची असेल, यांची मानसिकता, यांची इच्छाशक्ती असतील तर हे नक्कीच हे करू शकले असते. यांची इच्छाशक्ती नाही, यांची मानसिकता नाही. का नाही? अहो तुमच्याकडे प्रशासन आहे, तुम्ही इतर वेळेसारखा एखाद्या ठेकेदाराला, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही वापरून घेत असाल ना, तर तुमच्याकडे प्रशासन म्हणून अधिकार किती मोठा आहे. या प्रशासनाने ही जाणीव का घेत नाही? मला वाटतं ह्या विषयाकडे गांभीर्याने जर का आपल्या लोकप्रतिनिधी बघितलं असतं, अहो जमवाना सगळी तुम्ही प्रशासन, कलेक्टरांना बोलवा, प्रांतांना बोलवा, तहसीलदारांना बोलवा, इतर क्षेत्रात सगळ्यात ह्या जबाबदार क्षेत्राला असतील ते पीडब्ल्यू ह्या नालायक लोकांना पहिल्यांदा घ्या ना तुम्ही. पीडब्ल्यूडी खातं जर का या रस्ता रस्ता म्हणजे बांधकाम विभाग, रस्ता कोणाच्या अतिरिक्त बनतो? प्रांताचे बनतोय, तहसीलदारांचे बनतोय, जिल्हाधिकाऱ्यांचे बनतोय. याच्यावर नेमणूक म्हणून जर का पीडब्ल्यूडीची केली असेल तर पीडब्ल्यूडी हा या सर्वस्वी जबाबदार आहे. मग ह्या गोष्टीला जबाबदार पीडब्ल्यूडी, यांना उलटे टाकून मारा ना. जेव्हा रस्त्याची कामं चालू होतात, कोणता कोणता पीडब्ल्यूडीचा अधिकारी मला पत्रकारांनी सांगावं का कोणता पीडब्ल्यूडीचा अधिकारी तुम्ही आजपर्यंत सुपरविजनसाठी बघितलेला आहे तिकडे? का हे रस्त्याचं चुकीचं काम होतं? ही मोरी एका बाजूला तुम्ही खोदायला लावले, तिकडे तुमचे करडं टाकताय, ह्या बाजूला तिकडे छोटा पाईप आहे, तो आता पावसाचा जर का प्रवाह येत असेल ते पाणी तिकडे जाणार कसं? याचं उत्तर सोप्या भाषेत पीडब्ल्यूडीचे अधिकारी देऊ शकतात. ही एक सिंपल साधी गोष्ट आहे, एक कॉमन सेन्स नावाची गोष्ट आहे, ती सुद्धा जर का यांना जमत नसेल तर प्रशासन म्हणून नक्की तुम्ही हाताळताय काय? आणि ह्या प्रशासनाने जर का ही अति तातडीची मीटिंग लावा, तुम्हाला परिस्थिती दिसते, खड्ड्यातून बाईक जाऊ शकत नाही, रिक्षा जाऊ शकत नाही, अँब्युलन्स इथं पोहोचायचं झालं तर ठाण्यापर्यंत 4-4 5-5 तास लागतात, कुठल्या कुठल्या मार्गाने त्यांना जावं लागतं. मग इथला असलेला हा दुर्बल समाज असेल, इथली असलेली ही सर्वसामान्य जनता असेल, यांनी जगायचं नाही.
जगायचं का हा प्रश्न आहे ना शेवटी. आणि हा अन्याय सहन करणारे पण म्हणजे आपणच चुकीचे आहेत, सर्वसामान्य जनता म्हणून आपणच चुकीचे. मग या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज ही जी परिस्थिती आहे ना, ही जर का एका श्रमजीवीने घेतली, मुद्दा पुन्हा मी सांगितलं होतो पण तो मुद्दा घेतो. मला पत्रकारांना एवढंच विचारायचं की जर का जिल्हा प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधी जर का ठरवलं असतं, प्रत्येक गाव वाईज मशिनरी प्रत्येकाकडे जेसीबी असेल, तुम्ही ईगल कंपनीला स्ट्रिक्टली ऑर्डर करा. तुम्हाला किती कोटी आले? 800 करोड आले ना, त्यातले 5-10 करोड तुम्ही या पावसाळ्यासाठी तुम्ही खर्च केले, तुमचं काय बिघडणार आहे? तुम्ही एखाद्या मंत्र्याला एखाद्या संत्र्याला तुम्ही तुमचं कमिशन देऊ नका, त्यांचे खोके पोहोचू नका. पण ते जर का इकडे घडलं असतं तर ही वेळ नसती. तुम्ही गाव वाईज जर का गाड्याला जेसीबी 2-2 4-4 लावा प्रत्येक स्टॉपवर, हे खड्डे तरी दिसले नाही असतील. आम्हाला माहिती आहे आता कार्पेट होणार नाही, कॉन्क्रीट होणार नाही, पावसाळा चालू आहे, ही परिस्थिती आपल्याला सुद्धा कळते. सुजाण नागरिक म्हणून आपण काय एवढे काही दूध खोले नाहीये. आज ईगल कंपनीचा जर का विषय घ्यायचा झाला, ज्या ईगल कंपनीला हा रस्ता बांधण्यासाठी दिलेला आहे, बनवण्यासाठी दिलेला आहे, या ईगल कंपनीचा जर का आज आपण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित मी चुकीचा ठरेल, पण याची पडताळणी जर का आपण केली, ईगल कंपनी आज जर का ठेका घेऊन बसलेली आहे, मी म्हणेन आपण ईगल कंपनीला आजच्या घडीला चुकीचं ठरवूच शकत नाही. तुम्ही मला चुकीचं काढा, पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो का ईगल कंपनीने आज ज्या तत्वावर, ज्या पद्धतीने त्यांनी कामाला सुरुवात केली, त्या पद्धतीने त्याच्या कामाचा स्पीड बघितला, त्याच्या कामाची क्वालिटी बघितली, तर नक्कीच कुठेतरी मला स्वतःला वाटतं, कारण मी आज अहमदाबाद हळूहळू जातो, मी इकडे येतोय, त्या झालेल्या कॉन्क्रीटची आणि आपल्या कॉन्क्रीटची नक्कीच क्वालिटी आहे हे मी तुम्हाला ठासून सांगतोय. ही क्वालिटी हीच राहिली पाहिजे, ह्या क्वालिटीच्या तत्वावर काम झालं पाहिजे. ही जबाबदारी आपली आहे, आपल्या पत्रकार मित्रांची आहे, शासनाची आहे, प्रशासनाची आहे, लोकप्रतिनिधींची आहे. ईगल कंपनीने ज्यावेळेस काम चालू केलंय, माहितीप्रमाणे अशी माहिती हातात येते की ईगल कंपनीला आतापर्यंत शासनाकडून कुठल्याही पद्धतीचा जो काही थोडाफार प्रमाणात त्यांना जर का दिलेला असेल तो निधी वगळता त्यांना हवा तो निधी इथे काम करण्यासाठी उपलब्ध केलेला नाही. जी काही आजची रणनीती, जी काही त्यांच्या पद्धतीने कामाची जी काही चाहूल लागलेली आहे, जी काही काम करण्याची पद्धत आहे आणि जे काम ते उरकत आहे ते त्यांच्या स्वतःच्या तत्वावर ते आज हिमतीवर काम खेचतायत, ही माहिती आतापर्यंत आलेली आहे. पण जर का असं असेल, शासनाचा पैसाच नसेल आणि शासन जर का गांभीर्याने नसेल, तर ह्या गोष्टीला मग तुम्ही आम्ही ओरडून आरडून मोर्चे काढून रस्त्यावर बसून चिखलात बसून याचा उपयोग नक्की होणार काय? आणि आज पण राजू, जर का हे आपण आज केलंय, याच्यावर ठोसपणे अधिकाऱ्यांची मानसिकता जर का नसेल, हे काय म्हणून करणार मला ते तर सांगा. यांना माहिती आहे आज संध्याकाळपर्यंत बसणार, बोंबलणार, जाणार, म्हणजे यांच्याकडे ही मानवता धर्म हा राहिलेला नाहीये. यांना फक्त एकच धर्म आहे, तो म्हणजे आता काय कुठल्या भाषेत बोलावं, खालच्या भाषेत बोलण्याची मला माझी मानसिकता नाहीये.
पण अधिकारी वर्गाने ह्या जर का जबाबदारी, अधिकारी म्हणून तुम्ही बसलेत ना, तुम्ही प्रशासन म्हणून बसलेत, तुम्ही त्या ताकदीचे, तुम्ही त्या प्रशासनाच्या बाबतीत तुम्ही सतर्क राहिलं पाहिजे. तुम्हाला दिसतात रस्ते, तुम्ही पण याच रस्त्यावर ये जा करताय. अहो, तुमच्याकडे अनेक कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहेत ना, मग तुम्ही लागा ना कामाला, बोलवा सगळ्यांना. गाव आहे कंपनीला तुम्ही स्ट्रिक्टली वॉर्निंग द्या. प्रत्येक गाव ठिकाणी तुम्ही दोन दोन तुमचे जेसीबी असतील तिकडे लावा. खड्डा पडला खड्डा लेवल मारा, ऍटलिस्ट खड्डा लेवल मारली तर तुम्ही चालू शकता. आज होडीची अवस्था आहे, एखाद्या मोठ्या गाडीच्या पाठीमागे आपण चालत असलो, ओव्हरटेक करायचं की नाही करायचं हा प्रश्न आहे. आज इथल्या ह्या एका रस्त्याच्या विषयावर एक रस्ता फक्त विषय तुमच्या माझ्या जीवनाशी खेळ तर चालूच आहे, पण याच्यावर अवलंबून असलेल्या गोष्टी किती आहेत. आपण सहज बोलतो, भाषण करू, शिव्या देऊ सगळं, पण एका गोष्टीवर हा परिणाम नाहीये. रस्ता हा तुमच्या दळणवळणाचा विषय आहे, जीवनावश्यकचा विषय आहे. हा तुम्हाला कुठेतरी तुमची उद्योजकता इथली उद्या येणारे उद्योग असतील, ह्या रस्त्यापायी इकडे येणारे उद्योगधंदे पण बंद होणार, येणार नाही. उद्योग आले ना म्हणजे रोजगाराची उणीव असणार, रोजगाराची उणीव म्हणजे इकडे बाकी जे धंदे चालू होणार ते चालू होणार, मग त्याच्यावर पुन्हा तुम्ही बोलायचं. अरे म्हणजे या सगळ्याला कधीतरी विचार केला पाहिजे. आज हे रिक्षावाले जे चालतात यांची अवस्था काय असेल त्यांच्या जरा प्रतिक्रिया घ्या. मी तर म्हणतो पत्रकारांना जेव्हा तुम्ही हे सगळं होईल त्यावेळेस रिक्षावाले असतील, टेम्पो चालक असतील, ट्रान्सपोर्टवाले असतील, यांच्या प्रतिक्रिया घ्या. का आज गाड्यांची अवस्था काय, कमवायचं काय, खायचं काय, ह्या परिस्थितीत जर का प्रत्येक जण अडकला असेल म्हणजे याला वाचा फोडणार कोण, बोलणार कोण, या गोष्टीवर कोण बोलायला तयार नाही. काल भाऊ मी एक स्टेटस टाकला की आजच्या ह्या आपल्या श्रमजीवीच्या मोर्चाला पक्ष कुठलाही असो, आपण हिरहिरीने सहभाग घ्या, आपली प्रतिक्रिया नोंदवा. अनेक राजकीय मित्रांचे फोन आले, मैत्रीला जागतो म्हणून नाव घेऊ शकत नाही, ठीक आहे, पण अनेक मित्रांचे फोन या पद्धतीचे की जर का श्रमजीवी संघटना आंदोलन करते इतर पक्ष, मग आपण तिकडे का? म्हणजे मी तुमच्या बापाचा बांधलेला नाहीये, कुठल्या पक्षाचा बांधलेला नाहीये, मला श्रमजीवीची तत्व पटली, मी तिथे जाणारच या शब्दात उत्तर दिलं. आणि जर का राहिला प्रश्न तुमचा, तुम्हाला जर का एवढंच वाटतं का त्या आंदोलनाला हे आंदोलन त्यांनी छेडलं, हे तुम्ही का नाही छेडलं, प्रश्न एकच माझा सिंपल होता. जर का तुम्हाला याची जाणीव झाली रस्ता खराब दिसतो, ते सत्तेत आहेत, ते सत्तेत आहेत पण रस्त्यावर उतरले ना. जर का सत्तेत आहेत तर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलण्याची त्यांच्या धमक आहे, तुमच्यामध्ये काय नाही? तुम्ही रस्त्यावर उतरा, तुम्ही निषेध नोंदवा. आम्हाला वाटतं व्हावं असं वाटतंय, पण आम्ही बांधलेलो असतो. अरे बांधलेलो म्हणजे काय, नक्की काय व्यक्त व्हायला तुम्हाला तुमच्या भावना म्हणजे तुम्ही फक्त एखाद्या राजकीय पक्षाचा आपण जेव्हा अजेंडा लावून फिरतो त्यावेळेस फक्त त्या राजकीय पक्षाचे आपण काय घरगडी झालेलो असतो.
म्हणजे आपल्याला काय आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचं, भावनांचं काय पडलेलंच नाही का? आपण बोलायचंच नाही का? आणि राहिला प्रश्न आज हा कुडूस नाका, या कुडूस नाक्यावरची आज एवढा मोठा परिसर, म्हणजे खेद वाटतो. जनता जोपर्यंत पेटून उठत नाही तोपर्यंत ह्या राक्षसांना जाणीव येणार नाही, जाग येणार नाही, हे लक्षात ठेवा. एकटी श्रमजीवी रस्त्यावर उतरून एकट्या श्रमजीवीने हे आंदोलन करून काही होणार नाही. पण त्यांच्या परीने आज जे काही इथं आंदोलन छेडतात, खरोखर त्यांना म्हणजे सॅल्यूट केला पाहिजे. म्हणजे भाऊ, एक आपण छानपैकी तुम्ही घोषणा देता, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, आणि आता वेळ आली श्रमजीवी संघटना जिंदाबाद आणि अधिकारी मुर्दाबाद, असं बोलायला लागेल ना. बाकी काय, म्हणजे मला पण जरा जमतंय या मग जुळवता येते. अशी परिस्थिती असेल तर काय म्हणजे काय बोलायचं, काय बोलण्यासारखे खूप विषय आहेत. म्हणजे जर का हा दळणवळणाचा विषय आपला सुटत नसेल, ह्या मार्गावर काहीतरी उपाय ठोस निघत असेल, आजच्या घडीला भाऊ कितीही भाषणं ठोकली, काही बोललं तर मला जे वाटतं ते स्वतःला, याच्यावर प्रशासनाने विचार करावा का? तुम्ही एक प्रशासन म्हणून तुम्ही ही ठोस पावलं उचला. प्रत्येक गावात तुमच्याकडे आज मशिनरी आहेत, इतर आहेत, इतर खदानवाले, आज किती खदानवाले असतील, मला त्या खदानवाल्यांना दोष द्यायचा नाही, पण ते सहकार्याची भूमिका करतील ना. इतर वेळेस तुम्ही त्यांच्याकडून जर का अवाढव्य पाहिजे ते मागू शकता, करू शकता. ह्या परिस्थितीला जनतेच्या प्रश्नासाठी कोण तुम्हाला नाही बोलणार आहे? प्रशासनाच्या पुढे कोण नाही झुकत, झुकतोच ना आपण. प्रशासनाने ती ताकद वापरली पाहिजे, प्रशासनाने आपला अधिकार बजावला पाहिजे. त्या पलीकडे लोकप्रतिनिधी जागृत झाले नाही तर ही परिस्थिती आहे त्याच घडीला राहणार आहे. उपाययोजना नाही केली तर एवढं नक्की आहे का बाबा, ह्या पद्धतीचे आंदोलन आहे, श्रमजीवी सारखे पेटून उठणारी लोक आहेत, ही स्वस्त बसणाऱ्यातली नाही आहेत. असे अनेक विषय आहेत का त्याच्यावर आपण बोलू शकतो. म्हणजे ह्या सगळ्यावर खूप काही विचार करून आले लोक इथे, पण ह्या योगायोगात काही विषय विसरले जातात, पण परिस्थिती दिसते ना एकंदरीत. म्हणजे पत्रकार बंधूला पण मी म्हणतो की ह्या सगळ्यावर आपण तुम्ही रोज आवाज उठवताय, बोलताय, लिहिताय, पण जर का शासन म्हणून यांना तुमची काही जर का दखलच घ्यायची नसेल, जनता म्हणून काही दखलच घ्यायची नसेल, तर मग बोलायचं कोणासाठी, लिहायचं कोणासाठी? या सगळ्या गोष्टीचा एक इथे प्रश्नचिन्ह उभा राहतो. म्हणून या ठिकाणी एवढंच म्हणेन की आपण सर्वसामान्य जनता, एक राहता राहता प्रश्न मला आता जो आहे तो पण बोलून घेतो की आज परिस्थिती उद्या बदलेल, रस्ता पण होईल. सुप्रीम ज्यावेळेस आली, सुप्रीमने ज्यावेळेस सर्वे केला, आपण कुडूस नाक्यावरचा ब्रिज घेतला नाही, काही कारणास्तव ज्यांची वैयक्तिक मतं असतील तो विषय वेगळा आहे. पण हे लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण भिवंडीपासून कुडूसला तुम्ही अर्ध्या तासात पोहोचाल, ज्यावेळेस रस्ता होईल त्यावेळेस, पण तुम्ही कुडूस नाका ते ह्या पार करू शकत नाही अर्ध्या तासात, हे मात्र आज लक्षात ठेवा.
ही परिस्थिती उद्याची इथे उद्भवेल. इथे ब्रिजची मागणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तो ब्रिज होणं गरजेचं आहे. सर्वांच्या सहकार्याने त्या गोष्टीला पत्रकार असतील, इतर व्यापारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून तो मुद्दा सुद्धा खूप महत्वाचा आहे आणि तो झाला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी हा रस्ता याच्यावर होणारे उपाय आता पुढे आपण बघूच. एवढं या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.